पुण्याच्या कल्याणी नगरमध्ये भरधाव पोर्शे कारनं दुचाकीला धडक दिली. त्या अपघातात दोघांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणात चालक बदलण्यापासून रक्ताचे नमुने बदलण्याचा प्रयत्न झाल्यानंतर तो उघडकीस प्रकार आला. सदर प्रकरण राज्यभर गाजत असताना तसाच प्रकार बुलढाणा जिल्ह्यातील शेगावात उघड झालाय. या ठिकाणी अलिशान कारने दुचाकी स्वाराला चिरडल्यानंतर कारचा चालक बदलण्यापासून रक्ताचे नमुने बदलण्याचा प्रयत्न झालाय. मात्र वरिष्ठ पोलिसांच्या सतर्कतेमुळे प्रकरण हे उघडकीस आलं असून मोठ्या व्यावसायिकाचा मुलगा आरोपी म्हणून अटक करण्यात आली. शेगाव ते खामगाव रोडवर असणाऱ्या चिंचोली फाट्यावर एक कारने दुचाकीला चिरडल्यानंतर एक झालेल्या अपघातात एक जण जागीच ठार झाल्याची घटना दोन जुलै रोजी घडली होती. आणि या अपघातात खामगाववरून शेगावकडे जाणाऱ्या वैभव सदाशिव शिंदे चोवीस राहणार चिंतामणी नगर सुटाळपुरा खामगाव हा एकटा आपल्या पल्सर दुचाकी क्रमांक एम एच अठ्ठावीस एफ सत्याऐंशी बहात्तरने येत असताना शेगावकडून खामगावकडे जाणाऱ्या एम एच सत्तावीस डी ई पंच्याहत्तर बेचाळीस या हुंदाई कंपनीच्या महागड्या अल्काझर या कारने अपघात झाला. अपघातानंतर पुण्यातील कल्याणी नगरमध्ये झालेल्या पोर्शे कार अपघात प्रकरणात जे घडले तेच येथे करण्याचा प्रयत्न झाला. अपघातानंतर अचानकपणे खामगाव शहरातील अताउल्ला खान नामक इसम समोर आला आणि आपल्या हातून हा अपघात झाल्याचं समज सांगितलं. काही घडामोडी घडल्या आणि त्यानंतर मृतकाच्या नातेवाईकांनाही अत्ताउल्ला खान इसमाच्या नावाची तक्रार पोलिसात त्यांनी दाखल केली. मात्र अचानकपणे खरा कार चालक असलेल्या मुलाच्या एका नजीकच्या नातेवाईकानेच हे प्रकरणाचं बिंग फोडलं. सुरुवातीला हे प्रकरण निस्तारण्याचा प्रयत्न झाला, मात्र वरिष्ठ पोलिसांच्या सतर्कतेमुळे अपघात प्रकरणात खरा आरोपी समोर आलाय. पोलिसांनी स्वतःहून समोर आलेल्या चालक इसमाची उलट तपासणी करताच आपण गुन्हा अंगावर घेतल्याचं कबूल केलंय. बदललेल्या आरोपीने नातीच्या लग्नासाठी हा गुन्हा अंगावर घेतल्याची कबुली दिली आहे. दरम्यान पोलिसांनी यातील खऱ्या आरोपी चालकाला अटक केली. विनम्र विक्रम नागवाणी असं आरोपी चालकाचं नाव असल्याची माहिती शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार दिलीप वडगावकर यांनी दिली आहे.
दिनांक दोन सात तेवीस रोजी शेगावकडून खामगावकडे जाणाऱ्या कारने खामगाववरून शेगावकडे येणाऱ्या मोटरसायकलला धडक देऊन त्याला गंभीर जखमी केले. त्यावरून त्या गाडीमधील चा चालकाने व त्यांच्या साथीदाराने त्याला श शेगाव येथील रुग्णालयामध्ये आणले आणि त्यानंतर दिनांक तीन सात दोन हजार चोवीस रोजी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला. तर फिर्यादी विजय जवळकर यांनी फिर्यादीमध्ये चुकीचे नाव दिले होते, परंतु आम्ही त्यानंतर त्या नावाबद्दल व्हेरिफिकेशन केलं आणि जो खरा आरोपी आहे त्याचा शोध घेतला आणि त्याला अटक करून न्यायालयात पाठवण्यात आले आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.